Audio Jungle. Audio Jungle.
Mahatma फुलेंच्या जयंतीदिनी मान्यवर व गुणवंतांचा सत्कार महात्मा फुले मंडळाच्या वतीने करण्यात आले होते कार्यक्रमाचे आयोजन. बुलढाणा येथील महात्मा ज्योतिबा फुले मंडळाच्या वतीने महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीदिनी समाजातील मान्यवर व गुणवंताचा सत्कार करण्यात आला. बुलढाणा शहरातील महात्मा फुले प्राथमिक शाळेमध्ये पार पडलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मंडळाचे अध्यक्ष प्रकाश वानरे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून महात्मा फुले जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आशिष लहासे, मंडळाचे माजी अध्यक्ष P C Chaudhari, Avchar sir, engineer Suresh Chaudhari, Ravi Patil, advocate Sharad Rakhonde तसेच सत्कार मूर्ती दीपक देशमाने हे उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
कर्मयोगी तात्यासाहेब बोंद्रे, राहुल बोंद्रे यांच्या खांद्याला खांदा लावून ते आज रोजी काम करत आहे. अशा या प्रयोगशील व्यावसायिक व्यक्तिमत्वाचा समाजभूषण म्हणून गौरव होत आहे. ही बाब माळी समाजाची खरोखरच भूषण. असं हे गौरवचिन्ह देऊन, गौरवपत्र देऊन आपण त्यांचा सन्मान करणार. त्या नियोजन किती बारीक असतं बघा. तीन दोन मध्ये चालू झालेली पतसंस्था ती आज पाचशे कोटीच्या घरात झाली. हा काही जोक नाही. आणि आपल्या माळी समाजामध्ये एक पतसंस्था पतसंस्था काढणे हे मारवाड्याचं आणि सुवर्णांचं काम आहे असं म्हणतात, परंतु आपल्या समाजातील एक मायनॉरिटीमधील एक काय म्हणतात त्याला बहुजनांमधील एक माणूस पतसंस्था काढतो आणि आज एवढी गगनभरारी येतो, हे म्हणजे भूषाव आपल्या समाजासाठी.
आपल्या महात्मा फुले मंडळाचे अध्यक्ष श्री प्रकाश वानेरे सन्मान चिन्ह आणि शाल श्रीफळ देऊन करतील. मान्यवरांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी सुद्धा भाऊचा सत्कार करावा.
मानकरी आहेत आमचे कमळकर सर. आणि जेव्हा ते इथे आले तेव्हा ते आधी सहकार विद्या मंदिरला कार्य करत होते आणि तिथलं वातावरण आणि इथलं वातावरण त्यांनी बघितलं. त्यांनाही माहिती आहे की तिथे काय होतं की एक कमी स्वातंत्र्य कमी आणि तिथे काम खूप करून घेतलं जात होतं आणि तिथलं तिथल्या गोष्टी.
हे सर्व करत असताना कर्मयोगी तात्यासाहेब बोंद्रेंचं एक प्रचंड प्रभाव माझ्यावर होता. सिद्धूभाऊंनी त्यांच्या त्या मनोगतामध्ये त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. कर्मयोगी राव तात्यासाहेबांनी प्रचंड अशी मदत आणि सहकार्य त्या ठिकाणी केलेलं आहे. राहुलचं सुद्धा मार्गदर्शन त्या ठिकाणी आहे.
नेतृत्व आपल्या त्यांच्या समाजासमोर एक आदर्श राहावा म्हणून अशाच लोकांची निवड केली जाते. त्याच्यातील आजचं जे उदाहरण आहे ते दीपक भाऊ देशमाने. बघा, सहकारामध्ये सोळा सतरा शाखा चालवणं त्यांच्या गावागावामध्ये मी एक दिवस साखरखेड्याला गेलो, तिथं देवळामाळीत पाटी दिसली, म्हणजे मला यांची आठवण झाली. आहे प्रत्येक ठिकाणी आणि वाढतायत आणि क्वालिटीचे आहेत, चांगल्या काम करतायत.